आज मंडळी आम्ही चाललो तुळशीच्या लग्नात
गावात
गावात आणि लगीन कधी आज संध्याकाळी असा आणि आम्ही येतो कधी
आजच हा संध्याकाळी, उद्या.
उद्या. हा, चला.
तर मंडळी आता आम्ही चाललो आमच्या गावात तुळशीच्या लग्नात. माहीर एकदम नवऱ्यासारखं नसलो हा बघा. माहीरला नवरो करतलो आज तुळशीच्या लग्न. नवरो रवतो ना, नवरो रवतलो ना माहीर आमचो नवरो रवतलो आज.
हा,
बघूया चला.
नवरी नवरी कोण नवरी कोण
नवरी तुलसी देवी. चलो माहीर आमच्या लग्नासाठी तयार झालेलो असा. अरे वा वा, चालता हो कसो. चलो माहीर लग्ना गेलो. नमस्कार कर लांबून माहीर, लांबून नमस्कार कर.
मुद्दाम गेलो मगासपासून ह्यानं असं जाऊन सांगलं.
तर सात वाजता आता आपल्याकडे तुळशीची लग्न असत आणि मी आता रांगोळी काढतलोय. आपल्या सगळी तयारी आता माझ्यावरच जबाबदारी असा.
अजिबात अजिबात.
<laughs> रांगोळी मी नाही काढीत. हे बघा एवढी माणसं कामाक लागलेली आहेत रांगोळीसाठी. हे बघा ही लोक रांगोळी काढतात, मी काढत नाही ऍक्च्युली. हे बघा हे आमचो माई रांगोळी काढता.
तू तिकडे काढता काय गेलं तर.
दात हत ना पुढचे ते ओढून काढ.
<laughs> हे बघा आपली रांगोळी मस्तपैकी ते क्रांती काकीने रांगोळी काढलेली आहे.
बस बस झाली. कडे आणि तो का
सुंदर अशी रांगोळी.
मग पुढच्या वर्षापासून कोणतरी चार बोट करतो मग सगळ्या.
आपली तुळशी नटवचा काम बुवांकडे दिलेला. अशाच आता हात लावतात, फोटो व्हिडिओ करतोय म्हणून काय माहित नाही, पण करतात काहीतरी. माहीर ये चल लवकर. तर हे बघा आपलो माहीर इथे रांगोळी काढता. माहीर झाली काढून?
असं नाटक कर काढायचं.
अगं पागल, घबराव ना बाबू. झाली काढून?
इकडे इकडे हे बघ, पानावर काढ पानावर.
किती काढली बघू. ते ही कोणी काढली मोठीवाली? तू काढली? मग कांत्याईन
आणखी
इथे इथे काढ पानावर इथे.
काढल्या
तुला कलर देते मी, इथे काढ.
का आला
इथे काढायचं. हा बस ये.
कुठे काढतं?
होय काढ.
लगीन फुडल्याराक नाही रांगोळी पाटल्याराक.
त्याच्या पानावरच काढायचे तरच बरं दिसतेली.
बघूया काय करता माहीर.
अरे डबो द्या इकडे.
अरे वा छान,
माहित डबो दे जरा.
मस्तच काढल्यान. बोल आता.
तर मंडळी ही आमची लागीन या आणि मी मी हाय खालतोय.
बांधल्याशिवाय नीलम कशी वाटतो.
बघा तुळशीच्या पुढ्यात इलो काय सांगा म्हणजे तो मग
पाणी.
हा ये बाई,
वा.
नंतर.
साडी व ब्लाऊज नेसवचा काम सुरू असा नीलम आणि क्रांती काकी
टेबल आण
तो बांधते ना चौथा आहे
करता.
टेबल आण जातलो वर जातो.
आई आमची सगळ्यांका सूचना देता, ह्या करा ता करा, ह्या लावा तडे लावा. आई काय म्हणणं तुझा गे गे आई, तुझं काय म्हणणं?
दोर हो दोर आणि कसं द्यावा हयतो दोर कसलो
झाले ऑर्डर देऊ सगळ्यांका.
नीलमने खडे बांधले ना इतक्या दूर साडी कशी
हे काप धर.
मग खडे बांधा लूजच हा बघ एक नुसती गाठ सोडली की होत.
ते आणि पुढे पुढे येते.
नीलमने मुडी बांधल्यासारख्या केल्या. ते का माहिती नाही गे तुका, तू दरवर्षी नेसवतो जरा ते का सांग तुझ्या भाषेत.
हा म्हणजे म्हणजे मी नवलो.
हा. कोण हो नवलो?
त्याच्याबरोबर
खायच्या घरात ते कोणाच्या घरात नवलो रवतलो तू?
ते बघ आता बघ.
नवलो नवरो अजून म्हणा येणार नाही.
हो नवलो.
ए तू कोण आज?
सर्व दादान बोलल्यान सर्व दादान बोलल्यान एक दिवशी तुझं लग्न तुळशी सोबत म्हणून.
हा तर आजच आता
करूया.
आणि सांगता आणि मी सांगतोय मी तुळशीचं नवलो.
घट्टच बांधून काय
खडे द्यावा
दिदा तुळशीचं लग्न.
आपले बुवा बघा काही चढले ते
ओ बोल.
देवा येतं द्यावा.
दाखव दाखव तयारी मनाचा युद्ध पातळीवर.
पूर्णपणे तयारी करतात. होय, युद्ध पातळीवर लग्नाची तयारी चालू असा.
पावसान वाज उसंती घेतल्या ना म्हणून बरा वाटत,
हो आज बाबा पावसान अजिबात पावसाचं काही हे नाही वातावरण आज, म्हणून
म्हणून काहीतरी करीन सारख्या वाटता,
खरं वाटत कशी सारखं
काहीतरी करीन सारख्या वाटता पाऊस,
नाही तर गुटली गुटली असणार होती.
नाही तर काय आज खरं नाही होता. खरं म्हणजे पाऊस आज आपल्यासाठीच थांबलो असं म्हणा काही हरकत नाही, बरोबर ना?
मिरी नाही हे नाही हा, कॉल नाही हा. गडबड झाली गडबड झाली ना देवाचं चालू.
असू दे काय नाही.
मच्छर नाही, मच्छर चावतलीच ती.
अरे वा वा वा, छान माहीर.
हे बसलं कशा.
द्या हो काय इथलो येदो लिकेज बल थैलो खैलो तरी एक काढा चांगलो.
माहीरची रांगोळी बघा, अप्रतिम अशी रांगोळी काढता माहीर. वाह मस्तच.
संपला.
ह्यो खडे होतो.
संपला, जास्त घेऊ नको पावडर, दुसरा कलर घे ना.
आता घरातलं काढा.
नाही नाही नाही, ह्याचो नाही नाही.
वळेतलो एक काढा.
होय, ह्याचो उजेड कमी आहे.
तुळशी लगीन ढिंचॅक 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 ढिंचॅक.
काय परत म्हण.
तुळशीचं लगीन म्हण.
तुळशी लगीन ढिंचॅक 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 ढिंचॅक
<laughs> भारी गाणं काय तर काढलं.
ढिंचॅक ढिंचॅक ढिंचॅक.
तुळशीचं लग्न म्हण बाबू, तुळशीचं लगीन आता तुळशी लग्न.
काय म्हणत नाही काय नाही बाबा. आपले आता नवरी आपली नट दिलेली आहे.
ढिंचॅक ढिंचॅक.
थांब, तिथे बघूया काय.
ही बघा आमची नवरी आणि मी नवलो बनतोय आता.
अरे ऐक, त्या दिवशी आम्ही मीटिंगमध्ये बसलेलो, ठीक आहे, तेव्हा दीपक बायानी माझी आम्ही चर्चा झाली.
काय म्हणतं?
मी आता नवलो बनतोय.
हा आणि
हं?
तू नवलो,
हा.
तीन महिने म्हणजे ह्या आता ऑक्टोबरला तीन महिने त्याचे ऍक्सेप्टन्स संपले.
बापरे कमाला. मंडळी आपली तुलसी विवाहासाठी तुलसी तयार झालेली असा.
फाईल पडले इलेक्शन लागतं. आता ह्याच महिन्यात पंधरा तारखेक मला वाटतं आचारसंहिता लागते.
हे बघा
तो आचारसंहिता लागल्यानंतर जानेवारीपर्यंत डिसेंबरमध्ये आपली जानेवारी.
एकदम सुंदर प्रकारे नीलम आणि क्रांतिकाकी नटवल्या ना. तर रांगोळी देखील छान प्रकारे काढल्याने हा आमचो माहेर देखील आनंदी हा.
ऐक ऐक ना, ऐक, अरे ऐक ना राजा, तू ऐकून घे ना मला. बॅनर लावल्यानंतर आता उद्या त्यांना सांगितलं पैसे काय केलं उद्या आपल्या.
तो बघा नमस्कार करता. तो बघा संस्कारी पोरगो आमचो.
अरे ऐक ना माझा पूर्ण ऐकून घे ना. पण त्याच्या ऐक रे माझं ऐकून घे.
बस बस भाऊ बस, रांगोळी खराब होईल हा.
ह्या बॅनरला एकशे वीस एकशे वीस दिवसात तो करणार ना, वीस दिवसात त्याचा एल वाय आणायचा आपल्याला.
ये चला. खूप छान प्रकारे आपली तयारी झालेली आहे. थोड्याच वेळात सुरू होईल
मला सांग, त्याच्या मागे लागलं
हे राजा, ते नाही
तुळशी
पाहिजे.
खायचे.
तू
विवाह सुरू होईल.
तुला कुंकुम देतो थांब.
ऐकतच ना, तो भेटतच नाही आम्हाला.
चल आता नको बाबू, चल
ती बापाची आहेत ती.
चला सुरू करा.
त्यांच्या हातात तुला ते नाही रे. हे अरे देऊ
म्हणताय का?
पाटपाटी घे. हे
चल चल सुरू कर, वेळ नको घालू.
ए प्रारंभी मंत्र.
पाटपाटी ठेव.
स्वस्ती श्री
काय तर म्हण, चल आता.
बर बर हा.
ती पण ते बघ.
मन मन.
ए बाबू, ए बाबू.
शुभमंगल स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि तेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामोराञ्जनसंस्थितं गणपती कुर्या सदा मंगलम शुभमंगलम.
अरे अक्षता घे.
सावधान. चला नवऱ्याच्या मांडपात जाऊ चला आता.
त्याच्या घरात आम्ही एक म्हटली.
तर मंडळी आता आपल्या घरी इलेले आहेत सगळे लग्नासाठी. आपण वरून व्हिडिओ करूया.
तोच ठेवकच नाही थंय. तो काय हातात तो पाठा ठेवतो आता.
हे अक्षता अक्षता तुम्ही आणले नाही.
वा
बाकीचे झाले.
नवऱ्याचे वडील पाठीमागे उभे राहा.
हे बाकीचे
तितके तितकेच. थोड्याच वेळात आपल्या घरी तुळशी विवाह होईल. सगळे लोक आता इलेली असत, चुरमुरे रेडी असत.
मेंबर बघूचे किती बिशी
चला रे सुरू करा.
तुका ए माई रवतो नवरो काय रे?
गप नाही नाही तू घाबरलो आता, माहीर नाही.
बोलो.
हो बघा माहीर आमचो मगापासून मी नवलो मी नवलो करी ना.
मी नवरो मी नवरो
हो बघा हो बघा माहीर आता लपान राहूला नवरो वाकान बघतो आता.
नवरो आता लपन राहू.
तो बे तो नवरो बघ.
अक्षता घ्या, अक्षता म्हणा.
हा.
शुभमंगल
सावधान.
लाभो संतती संपदा बहुतुमा लाभो तही सद्गुण साधोनी स्थिर कर्मयोग तुला
नवरो
टायमिंग दोन येत नाही.
यो बघा आमच्या घरातलो नवरो लपता.
बांधवा भूषण
माहीर काय
यो काय
लपलो लपलो.
सारे राष्ट्र धुरीण हेची कथिती कीर्ती करा उज्ज्वल हा गृहस्थाश्रम हा तुम्हा वधूवरा कुर्या सदा
कांता सांगा मिरवतोय नवरो.
आपल्या राणे सरांची एंट्री झालेली आहे.
मंगलम.
लेट एंट्री हा, पण एंट्री त्यांनी केल्याने.
पिशवी आणलेली नाही या. पिशवी नाही आणलेली.
रोहनवरती अक्षता बऱ्याचशा पडत आहे बघ आपल्याला. पण अजून एक.
चल माहीर,
ओ भाई नो.
माहीर तू येतो ना लग्नाला?
नाही, तुळशीकडल्या चुरमुरे पण एक्स्ट्रा गावतले गौरव रवल्या.
चल संदीप बाबांचं पाठ धर, चल.
भाग माझ्या देऊन हात. ओ बाप्पा, पिशवी नाही घेतला. नको पण सांगतो ते.